Hello everyone, welcome back to my channel. इथे मी आम्हाला चहा ठेवली आहे आणि पिल्लू आणि दीपक आहे ते खेळत आहेत. दीपक काय करतोय बघा. आपण जे लहानपणी करायचो ना, पिल्लूला आम्ही असं ड्रॉइंग बुक आणलं आणि त्याच्यावरती ड्रॉ करून दाखवतो आणि ती चित्र आता ओळखून घेते सगळे, असं सांगते ती. सो ह्या हात काढत होती, मी काढलेला. सो दीपक बोलतो कसला हा हात काढलायस, मी काढून दाखवतो. सो तो ट्राय करत होता. सो मी तो शॉट घेतला आणि नंतर चहा वगैरे पिली आणि आम्ही नंतर मग seawoods मॉलला गेलो. खूप दिवसापासून गेलो नव्हतो पिल्लूला असं कुठे घेऊन, म्हटलं चला जावं. सो तिकडे गेलो, म्हटलं तिला गेम झोनमध्ये घेऊन जाईल आणि थोडंसं जी टॉय ट्रेन असते ना तिकडे तिला घेऊन जाईल, कारण का आम्ही सीवूड्सला गेलेलो वंडर पार्कला, तिथे काय तिला घेऊन नाही जाता आलं कारण का खूप गर्दी होती आणि थोडा लेट झालेला त्याच्यामुळे. सो म्हटलं इकडे जाऊन तिला बसवूया मॉलमध्ये. सो आलेलो इकडे आणि थोडंसं फिरलो वगैरे आणि पिल्लूला ना याच्यावरती म्हणजे जायला आणि यायला इतकी मज्जा वाटते ना, खूप मज्जा, म्हणजे ती खूप एक्सायटेड होते या गोष्टी करायला म्हणजे. आणि नंतर मग इकडे तिकडे जरासं फिरलो, मॅक्स वगैरे असं नॉर्मली आपण जिथे मॉलमध्ये जातो तिथे थोडंसं फिरलो. आणि नंतर मग आम्ही या शोधामध्ये होतो की ट्रेनचं जे तिकीट काउंटर असतं ते कुठे आहे सीवूड्सला, म्हणजे एक्झॅक्टली त्यांचं लोकेशन असं प्रॉपर नव्हतं. गेम झोनच्या इथे आम्ही जाऊन आलो पण तिथे पण नव्हतं. मग नंतर थोडंसं आम्ही मॅक्सच्या इथे गेलो तर तिथे होती ट्रेनचं आणि दोन तीन ट्रेन अशा होत्या. आम्हा आम्हाला हीच ही प्रॉपर ट्रेन हवी होती. अजून एक होती डकवाली, पण त्याच्यामध्ये पिल्लूला बसायचं नव्हतं. सो ह्याच ट्रेनमध्ये बसायचं होतं. सो ही ट्रेन आम्ही शोधत होतो आणि फायनली भेटली. तिकीट वगैरे काढली आणि मी पण बसली. आधी मी मॉलला यायची तेव्हा मी कधीच असा विचार केला नव्हता की मॉलमध्ये जाऊन मी असे ट्रेनमध्ये बसेल बघायचे, पण मी कधी विचार केला नव्हता. आणि फायनली पिल्लूमुळे मला पण बसायला भेटलं. काहीतरी आहे ना दीडशे रुपये तिकीट होती, म्हणजे पिल्लूला मी घेऊन बसली ना तर दोघांची फक्त दीडशे रुपये तिकीट होती, पण बाकीचे जे ट्रेन आणि राईड्स होते ना त्यांची दोनशे होती. सो ही बेटर वाटली मला ट्रेन. आणि एवढा काय राऊंड मारवला नाही त्यांनी, फक्त दोनच राऊंड मारले बस, आणि ठीक आहे इनफ होतं. पिल्लूनी मस्तपैकी एन्जॉय केला आणि भरपूर दिवसांनी तिला सॉंग्स पण असे तिच्या आवडीचे ऐकायला भेटले, जे की कोकोमेलन सॉंग्स असतात ना ते मी अलेक्सावरती लावते, पण कोकोमेलन वगैरे नाही लावत, मोस्टली करून मराठी वगैरे असे लावते आणि नाही तर हिंदी. सो आम्ही ट्रेनची राईड घेतली, नंतर आता घरी जायला निघालो. सो नंतर मग थोडंसं फिरलो वगैरे, काही खाल्लं वगैरे नाही, कारण का घरातूनच चहा वगैरे खाऊ चहा वगैरे पिऊन आलेलो, असं नाही खाल्लं. आणि पिल्लू एका ठिकाणी अशी शांत बसत नाही आणि गर्दी असते आणि तिला वेटिंग करायला कंटाळा येतो. सो आम्ही काही खाल्लं नाही, डिरेक्टली घरी निघालो. आणि त्याच्या आधी आम्ही इकडे मॉलला यायच्या आधी ना आम्ही डीमार्टला गेलेलो, डीमार्ट हां डीमार्टला गेलेलो बेलापूरच्या. सो तिकडून येता म्हणजे तिकडून झालं आमचं काम आणि मग नंतर आम्ही मॉलमध्ये आलो. सो पिल्लूला खूप एन्जॉय केला मॉलमध्ये ह्या टायमिंगला, नाही तर दर टायमला कसं व्हायचं, आम्ही असं स्पेसिफिक शॉपिंगसाठी यायचो आणि मग ती थकून जायची आणि झोपून जायची. पण ह्या वेळेला आम्ही स्पेशली पिल्लूसाठी आलो. घरी आल्यानंतर मी आहे ना नूडल्स ट्राय करत होती. किड्ससाठी म्हणजे चांगले आहेत, अगदी माइल्ड मसाला आहे, एवढं काय स्पायसी वगैरे नव्हतं. त्याच्यासाठी व्हेजिटेबल्स आहे ते कट करून घेतले, टोमॅटो, कॅप्सिकम, कांदा, लसूण वगैरे. आणि हे असे ना बॉईल करून घेतले मी सगळे. अगदी आपण जे नॉर्मली नूडल्स करतो ना तसं हे आहे ना वीटचे नूडल्स होते. सो चांगले लागतात, तुम्ही नक्की ट्राय करा. तुमचं जर बाळ असेल ना तर ट्राय करा. आणि इथे आहे ना मी तुपाची फोडणी, बटर घेतलं आहे, बटरची फोडणी दिली आहे. थोडंसं लसूण टाकलं, ते परतलं. नंतर चॉपिंग केलेल्या जेवढ्या भाज्या होत्या ना, कांदा, कॅप्सिकम, टोमॅटो ते सगळं टाकलं. अजून तुम्ही गाजर वगैरे टाकू शकता, पण माझ्याकडे नव्हतं काही. सो मी जेवढं होतं ना तेवढं टाकलं एक एक करून, कारण का पिल्लू काय व्हेजिटेबल्स अशा खाणार नाही, मला माहिती आहे. जर खाल्ला तर तिने टोमॅटो खाते आणि कांदा एवढा असा खात नाही ती. आणि तिची इथे बडबड चालू आहे, ती ड्रॉइंग करते त्याच्यामुळे. सो भाज्या आहेत त्या अशा परतून घ्यायच्या, थोड्याशा परतून झालेला की तो मसाला आहे ना आपल्याला जो पॅकेटमध्ये भेटतो तो टाकला, तो पण परतवून घ्यायचा. आणि हा ना एवढा म्हणजे काहीच तिखट नाही आहे, म्हणजे जरा पण तिखट लागत नाही आहे आणि इतकं चांगलं लागत होतं ना. पिल्लूनी ना खूप आवडीने खाल्लं, एवढं पण खाल्लं नाही पण खाल्लं, तिला दिलं, तिच्यासाठी घेतलं. कारण का कधी आम्ही मॅगी केली ना की तिची तिला असं वाटतं की मला पण द्यावं, पण आम्ही देत नाही, लपवून लपवून खातो. म्हटलं हे घेऊन बघूया वीटचं, अगदी किड्स लोकांसाठीच बनलं आहे, मैदा नाही आहे काय नाही आहे. ट्राय केलं पण मस्त लागलं आणि एवढे स्पायसी पण नव्हतं. सो असं चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि मिक्स करायला थोडासा प्रॉब्लेम होतो पण चांगलं लागतं आहे. तुम्ही नक्की ट्राय करा जर तुमचा baby असेल ना तीन वर्षाच्या अबोव, किंवा तुम्ही मी पिल्लूसाठी ट्राय केलेलं जस्ट, पण आम्हीच खाल्लं. नंतर पिल्लूने थोडं खाल्लं, तिला असं थोडंसं काढलं आणि नंतर मग आमच्यासाठी ना मी वरतून मॅगी मसाला टाकला, कारण का टेस्टला म्हणजे होतं पण कसं लहान मुलांसाठी ठीक आहे, ज्यांना तिखट वगैरे चालत नाही ना त्यांच्यासाठी ठीक आहे. नंतर मग ते रेडी झालं सगळं आणि नंतर मग दीपकचं म्हणणं होतं की त्याच्यावरती चीज टाक. सो चीज वगैरे आहे ते टाकलं आणि संध्याकाळचा हेवी असा नाश्ता बोलतात ना तो झाला. ऑलरेडी आमचा चहा पिऊन झालेला. दुपारी पिल्लू काही एवढं जेवली नव्हती, त्याच्यामुळे मग मी हे नूडल्स केले. म्हटलं थोडंफार ती खाईल आणि तिची एक्साइटमेंट लेवल तर खूप होती. दीपक तिला भरवत होता आणि मस्त एन्जॉय करून ती खात होती. आणि तिचं असं आज होतं की कसं काय मला देत आहेत बाबा, म्हणजे नीट अगदी पद्धतशीर बसलेली ती प्लेट वगैरे घेऊन. तिला नूडल्स चम्मचनी खात नाही, ती अशा हाताने एक एक उचलून खाते आणि दीपक तिला तिथे भरवत होता. कारण का ती काय करते, जर नूडल्स वगैरे दिले ना तिला आपण तर ती आहे ना पटपट अशी घेते आणि पटपट खाऊन टाकते, मग ठसका वगैरे लागतो. सो दीपक तिला आहे ते भरवत होता आणि ती मस्तपैकी एन्जॉय करत होती.
खाऊन वगैरे झालं आणि नंतर दीपक आणि पिल्लू खाली गेले. मी कचरा वगैरे काढत होती घरी, म्हणजे म्हणजे इव्हिनिंगला कचरा वगैरे काढत होती. त्याच्यामुळे मग तो बोलला की मी जातो तिला घेऊन. सो प्रेसला कपडे वगैरे देऊन आला तो आणि येताना म्हटलं आपण बाईकवरती जाऊया. सो मी पुढे गेली त्यांना शोधायला की बाईक दिसत नाही, मग गेले कुठे दोघं. सो बघायला गेलेली बाईक त्यांनी बिल्डिंगच्या बाहेर पार्क केलेली. आणि पिल्लू पिल्लूचं असं होतं घरातून जाताना ना ती रडत गेली, कारण का तिचं म्हणणं होतं की मी पण चल, पण मला थोडंसं काम होतं. परत तिकडून बाहेरून आलं ना की कचरा वगैरे काढायला खूप टाईम होऊन जातो. आणि नंतर मग तिने मला बघितलं, मी पुढे लपून बसलेली आणि ज्या मुमेंटला तिने मला बघितलं ना मी खाली आले, तिची एक्साइटमेंट लेवल एवढी होती ना, ती आमच्या म्हणजे बिल्डिंगमधलीच मुलगी आहे, ती पिल्लूकडे गेली पण पिल्लूने तिच्याकडे लक्ष नाही दिली. ती अशा ह्याच्यामध्ये आली ना माझ्याकडे, म्हणजे खूप भारी वाटलं ते जेव्हा ती धावत आली ते. जसं काही मी तिला खूप तिने मला खूप. तर इथे आहे ना मी आता नेक्स्ट डेला शूट करते डिरेक्टली, मध्ये काय मला शूट करायला जमलं नाही. सो इथे मी दुपारच्या जेवणाला ना बेसनचा चिला करत होती, कारण का मला भूक नव्हती. दीपकला टिफिनमध्ये दिलेली ब्रोकोलीची भाजी आणि मला ती खायची ना इच्छा नव्हती, का काय माहिती, मला तो वासच आवडला नाही ब्रोकोलीचा. पिल्लूला पण काही केलं नव्हतं, तिला पण बेसन चिलाच भरवणार होती आणि तिने दही खूप सारं खाल्लेलं. सो त्याच्यामुळे मला माहिती होतं ती जेवणार नाही, तिला मी केलं तर. सो आमच्या दोघींसाठी केलं. बेसन घेतलं, त्याच्यामध्ये घरचे जे मसाले आहेत नॉर्मली लाल तिखट, हळद, धणे पावडर, गरम मसाला वगैरे सगळं टाकलं, मीठ टाकलं आणि थोडंसं ना तेल टाकलं वरतून. वरतून तेल टाकलं ना की थोडंसं क्रिस्पीनेस होतं. आणि त्याच्यामध्ये कांदा, टोमॅटो, कोथिंबीर पण मी ॲड केलं आहे. तुम्ही गाजर वगैरे पण ॲड करू शकता, माझ्याकडे नव्हतं गाजर, बीट जे व्हेजिटेबल्स असतात ना ते पण तुम्ही ॲड करू शकता, पण माझ्याकडे नव्हतं. सो मी काही ॲड केलं नाही, नॉर्मलीच केलं, कारण का भरपूर सारं ॲड केलं नाही की पिल्लू खात नाही. मग असं जे सिम्पल आहे ना तेच तिला आवडतं. सो मी सिम्पल असंच केलं. त्याला नीट आधी मिक्स करून घ्यायचं, पाणी टाकायच्या आधी ना असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, सगळे मसाले ना ते एकत्र करून घ्यायचे. नंतर मग काय तो गुठळा गुठळा झाला नाही की ते पटकन म्हणजे मिक्स करायला ना ती प्रोसेस करायला ना खूप टाईम लागतो. आणि मग इथे थोडं थोडं करून मी पाणी ॲड करते आणि अगदी स्मूथ अशी पेस्ट टाईप करायचं. जसं की आपण अंड जसं अंड्याचा पोळ्याला जसं बॅटर असतं ना अगदी स्मूथ टाईप तसं करून घ्यायचं. आणि नंतर मग आपण नॉर्मली जसा पोळा घालतो तसं करायचं. माझ्याकडे वोट्स नव्हते, नाही तर मी ह्याच्यामध्ये ना वोट्स पण मिक्स करते, थोडंसं हेल्दी टाईप होतं. पण सध्या आहे ना ते नाही येत, सो त्याच्यामुळे मग मी काही केलं नाही वोट्स. नॉर्मली आपला बेसनचा चिला आहे ना तोच केला. आणि नाहीतर मी त्याच्यामध्ये कधी कधी वोट्स पण ॲड करते, कधी कधी वोट्सचा पण करून ब म्हणजे करते मी. सो पॅन घेतला, पॅनवरती तेल टाकलं, त्याला नीट अगदी स्प्रेड करून घेतलं, नाहीतर ना बेसनचा पोळा आहे ना चिटकून जातो. सो जे ऑइलिंग असतं ना पॅनला ते प्रॉपर झालं पाहिजे, नाहीतर मग तो नीट क्रिस्पी असा असतो ना तो बनत नाही आणि एवढा मग चांगला पण लागत नाही. क्रिस्पी होण्यासाठी ना तेल चांगलं टाकायचं आणि तवा नीट तापवून द्यायचा, जेणेकरून क्रिस्पीनेस असतो ना तो चांगला येतो. नंतर जे बॅटर होतं ते पॅनवरती असं स्प्रेड करून घेतलं. अगदी छोटे छोटे चिले करणार आहे. एक पिल्लूला इनफ झाला आणि मला पण एक इनफ झाला, कारण का मला खायची एवढी इच्छा नव्हती आणि सध्या ना गरमी भयंकर होते, त्याच्यामुळे पिल्लू आमची आहे ना आता पाणी प्रॉपर पिते आणि ती आहे ना दही दिवसात ना तीनदा ती दही तिचं खाणं होतच होतं. तिला प्रॉपर डबा माहिती आहे फ्रीजमध्ये कुठे आहे, सो ती बरोबर काढते आणि माझ्याकडे देते आणि मग तिला ते द्यावं लागतं. सो अशा प्रकारे बेसनचा चिला आहे तो रेडी झाला. एक साईड नीट शिक शेकली ना की आपल्याला फ्लिप करायचं आणि मग दुसरी साईड पण नीट शेकवून घ्यायची आणि फ्लिप करायच्या टायमिंगला बघा काय झालं. जेव्हा व्हिडिओ करते आणि जेव्हा मला काही ना काही शूट करायचं असतं ना तेव्हाच हे असं घडलं पाहिजे आणि तेव्हाच बरोबर होतं. आणि नॉर्मली असं काही करायला गेलं ना की तो अगदी चांगला चिला होतो. सो असा फ्लिप करून घेतला आणि त्याला आता एक साईड ती व्यवस्थित शिजवून घेईल.
आणि ना क्रिस्पी.
म्हणजे इतका क्रिस्पी होतो ना काय सांगू तुम्हाला. सो सेकंड चिला आहे तो पण मी टाकून घेतला, कारण का दोनच चिले करणार आहे. जो एक आहे तो रेडी झाला आहे, तो अशा प्रकारे रेडी झाला आहे आणि आत्ता पिल्लूला भरवेल आणि मी पण खाऊन घेईल. सो मस्तपैकी सॉससोबत आम्ही एन्जॉय करू.
किस्सा सांगते आता जस्ट, म्हणजे एक तासापासून मी माझ्या घरचा रिमोट शोधत होती. म्हणजे मी माझ्या बाजूलाच ठेवलेला रिमोट. आम्ही वॉटरमेलन, तुम्ही बघितलात बेसनचा पोळा खाल्ला ॲज अ लंच म्हणून. नंतर आम्ही थोड्या वेळाने वॉटरमेलन काप मी कापलेलं, तेव्हा मी आहे ना मूवी लावलेला जस्ट आणि बघत होती, बघत पण नव्हती, जस्ट लावलेला आणि वॉटरमेलन कापायला घेतला आणि पिल्लूनी आहे ना ही कंपोस्ट बॉक्स माझ्याकडे आणून दिली आणि हिच्याकडनं आहे ना ती कंपोस्ट तुटली गेलेली आहे आणि हे बघा अशी तुटली आहे ती कंपोस्ट, असे दोन पार्ट झालेत. तर तिला हा वरचा पार्ट ना ओपन करता येतो, तर तिने ना रिमोट बघा कुठे ठेवला, ह्याच्यात ठेवलाय. आणि मी लिटरली तुम्हाला सांगते एक तास एक तासाच्या वर मी सगळं घर शोधलं, तिचं बुक्स ठेवते तो बॉक्स शोधला, तिचा खेळण्यांचा टॉय शोधला, सोफाच्या पाठी, सोफ्याच्या खाली, इवन फ्रीजमध्ये चेक केलं, कारण का हिला सवय आहे प्रत्येक गोष्ट फ्रीजमध्ये ठेवायची. फ्रीजमध्ये चेक केलं तिथे नाही भेटलं. प्लस बेडरूममध्ये चेक केला, मी माझ्या गडबडीमध्ये मशीनमध्ये कपडे टाकले, त्या मशीनच्या कपड्यांमध्ये तर रिमोट नाही गेला ते पण चेक केलं. नंतर मग थोडा वेळ बसली शांत आणि म्हटलं पिल्लूच्या लास्ट टाईम हातामध्ये काय होतं, ही कंपॉक्स कंपोस्ट बॉक्स होती. म्हटलं ही याच्यात सगळं ठेवते आणि ह्याच्यात मला फायनली रिमोट भेटला. आता मी गिवअप केलेला, पण म्हटलं ह्याच्यात एकदा चेक करते आणि मला ह्याच्यात भेटला रिमोट. आता पट पटकन दीपकला सांगते मी पिल्लूची कथा. ही जी कंपोस्ट कंपोस्ट बॉक्स आहे ना ही तुटली आहे, हे मला तिने दिलं, हे निघालेलं, हे मी वॉटरमेलन कापताना मी हे लावून तिला दिलं असं, पण तेव्हा माझ्या क्लिक नाही झालं, हिने रिमोट ह्याच्यात ठेवलं. मी नंतर आता घेतलं तेव्हा बघितलं हा कंपास जड का लागते, आणि बघते तर ह्याच्यात तिने रिमोट. प्रत्येकाच्या घरात लहान मुलं असेल ना तर रिमोटचा किस्सा होतोच होतो. कितीही काय झालं तरी झालं ना तर रिमोट भेटत नाही. हे मी आज आजमावलं, ह्याच्यात पिल्लूनी रिमोट ठेवलेला. रिमोट ती अशी फेकून वगैरे देते, पण असं समोर दिसतो आम्हाला कुठे आहे, पण असं कधी लपवून ती ठेवलं नाही तिने. ठेवलं ना तरी तिने फ्रीजमध्ये वगैरे ठेवते, पण आज तिने फ्रीजमध्ये न ठेवता ह्याच्यात ठेवलं. तर दीपकला फोन करते पहिला.
आणि नंतर काही मी अधेमध्ये शूट नाही करत बसली, कारण का टाईम नव्हता, पिल्लूसोबत खेळत होती. आणि आता तिला समजतं ना, माझा फोन वगैरे घेऊन बसलं ना की मग तिचं म्हणणं असतं की मला पण दाखव काय करतेस. सो कुठे ते बंद झालं तिचं स्क्रीन टाईम, आणि मग त्याच्यामुळे मग ती अजूनही होईल, त्याच्यामुळे मग मी अवॉइड करते खूप गोष्टी. सो इथे मी ठरवलं आता मसूरची खिचडी करते आणि पिल्लू आहे ते बाल्कनीमध्ये खेळत होती. आणि आता मी दोघांना पण मसूरची खिचडीच करणार आहे, आम्हाला पण आणि पिल्लूला पण. पिल्लूला बघा पाणी हवे असलं ना की फ्रीजमधनं बॉटल ती काढतेच काढते, म्हणजे तिला साधं पाणी दिलं ना तर ती नाहीच, फ्रीजमधलं असलं ना की बरोबर पिते. पण मग मी काय करते, तिने बॉटल काढली ना की त्यातलं पाणी ओतते, म्हणजे नॉर्मल एकदम थ जरासंच भरून ठेवते, कारण का मला माहिती असतं ती स्पेसिफिक एकच बॉटल काढते. सो ती बॉटल एकदम अर्धी भरून ठेवते आणि मग जेव्हा ती पाणी मागते तेव्हा ते पाणी ओतून आहे ना मी तिला दुसरं भरून देते आणि मग ती ते पिते. सो मी करत होती आणि परत ती सेकंड टाईम आली पाणी प्यायला. म्हणजे आज तिने आहे ना भरपूर असं पाणी पिलं, जवळजवळ ही छोटी बॉटल दिसते ना तेवढं तिने अख्खं बॉटल तिने आज दिवसभरात पाणी पिलं आहे. आणि आता हल्ली पाणी चांगलं पिते आणि गरमी पण वाढली ना त्याच्यामुळे ती पाणी पिऊनच घेते. सो इथे आता मी खिचडीची प्रिपरेशन करते पटकन आहे ना, पिल्लूची पहिली खिचडी घालून घेते, आपली असते ना तशीच मी नॉर्मली करते, जास्त काय हे नाही करत. आणि मसूरची खिचडी आम्हाला तिघांना पण खूप आवडते, मस्त लागते लोणच्यासोबत वगैरे. सो मी आता ती पटकन करून घेते पिल्लूची. आणि दहा वेळा ना मला असं फिरावं लागतं, पिल्लूला बघावं लागतं, कारण का मी बेडरूमची बाल्कनी आणि किचनची बाल्कनी आहे ना ओपन ठेवली, कारण का दोघांचा जो बाल्कनी आहे ना इकडनं पण जाता येतं आणि तिकडनं पण जाता येतं. सो ते करत होती. आणि इथे तुम्हाला मी दाखवत होती जे सेफ्टी लॉक्स होते ना ते मी मागवलेले, ते आता तुटले आहेत. म्हणजे पिल्लू आहे ना ती डिरेक्टली आता खेचते, त्याचा पण काही उपयोग होत नाही, कारण का ती एवढ्या प्रेशरला खेचते ना की ते निघून जातं आणि काय काय ते तुटले तर आता परत मला मागवावं लागेल ते. आणि इथे मी आता पटकन आहे ते तांदूळ वगैरे काढते आणि चपातीचं म्हणजे दीपकसाठी फक्त तीनच चपात्या करते, भाजी तर आहे दुपारची जी ब्रोकोलीची होती ती, सो त्याच्यासाठी फक्त तीन चपात्या करेल. मला तर इच्छाच नाही आहे चपाती खायची, म्हणजे ती ब्रोकोलीची भाजी बघितल्यापासून मला का माहिती का इच्छा नव्हती. सो मी ठरवलेलं करणार होती मसूरची ग्रेव्ही, म्हणजे अख्खा मसूरची भाजी करणार होती ग्रेव्हीमध्ये, पण नंतर म्हटलं की जाऊन दे, मी
खिचडीच करते. सो पिल्लूसारखी बाहेर ये जा ये जा करत होती आणि काय होतं कधी कधी आहे ना ती फास्ट एवढा जाते ना की कधी पडायची भीती असते तिची, म्हणून मग मी तिला ना थोडंसं चिप्स दिलं आणि तिला म्हटलं बाहेर तू बस आणि खा, तोपर्यंत पटकन तिच्या भाताची जी फोडणी आहे ना ती देईल म्हटलं लगेच. आणि सारखं हे करून म्हणजे पिल्लूकडे बघून हे करून ते करून ना कधी कधी असं होतं ना की काय करत होती मी मला आठवतच नाही, म्हणजे दोन मिनटं असं उभं राहावं लागतं आणि मी काय काम करत होती, काय मला करायचं होतं असं होऊन जातं आहे सध्या. कारण का ती इतक्या वेळा त्रास देते ना, म्हणजे आता जसं जसं मोठं होतात ना तसं तसं जी त्रास देण्याची लिमिट आणि त्यांना ज्या गोष्टी हवेत आणि त्या गोष्टी भेटल्या नाही ना की मग ते खूपच हे करतात आणि त्या गोष्टी त्यांना द्यायच्या पण नसतात आपल्याला आणि त्या द्याव्या लागतात, कारण का इतकं ते भयंकर क्रँकीनेस करतात ना, म्हणजे हट्टीपणा आहे ना पिल्लूचा. तर खूप म्हणजे खूपच आहे.
पिल्लूचा कुकर झालाय, आता आमचा खिचडी घालते. रेडी आहे सगळं, फक्त कांदा टोमॅटो टाकायचं आहे. पिल्लूसारखी बाहेर ये जा ये जा चालू आहे. इवन मला आता कचरा पण काढायचा आहे, सगळं मला आवरायचं आहे दीपक यायच्या आधी. एवढूसाच पसारा आहे, एवढं आवरायचं आहे. आणि हिचं बघा काय सगळं करायचं आहे. सो पटकन मग आमचा राईस लावून घेते, फक्त दीपकपुरती चपात्या करेल. तीन तीन पिठात तीन चपातीचं पीठ मळून घेईल, थोडंसंच मळायचं आहे बस, बाकी काय नाही. आता तेवढं करते पटकन आणि खाली पण जायचं आहे. दीपक येतो ना मग आम्ही खाली जातो, तो यायच्या आधी, म्हणजे येताना मग आम्ही एकत्र येतो. सो पटकन तेवढा खिचडी घालून घेते आमची. आणि मग
सो मी इथे आमची मसूरची खिचडी करते. नॉर्मली मी तेलामध्ये अद्रक लसूणची पेस्ट, आपलं कांदा, टोमॅटो आणि कढीपत्ता, हिंग आणि आपले जे घरचे मसाले आहेत ते टाकते. लाल तिखट, धने पावडर, गरम मसाला आणि थोडासा मॅगी मसाला आहे तो पण टाकला आहे. पिल्लूच्यामध्ये नाही टाकला. तिला असं आठवड्यातनं एकदा किंवा दोनदाच मॅगी मसाला ॲड करते, असं जास्त नाही दिला देत. पण आज नाही टाकला कारण का काल टाकलेला त्याच्यामुळे मग मी नाहीच टाकत. घरचेच मसाले टाकले तिच्या ह्याच्यामध्ये आणि आमच्या ह्याच्यामध्ये मॅगी मसाला टाकला आणि हे नीट परतवायचं अगदी तेल सुटेपर्यंत चांगलं. आणि जे मट मटकी बोलते मसूर आणि जो भात मिक्स केलेला तो टाकायचा आणि मस्त लागते ही खिचडी. नॉर्मल खिचडीपेक्षा ना मसूरची खिचडी, मटकीची खिचडी आहे ना खूप टेस्टी लागते. तुम्ही पण नक्की ट्राय करा. जर कधी अशी मसूरची अख्खा मसूरची खिचडी कधी केली नसेल ना तर ट्राय करा, अगदी चांगली लागते ती खिचडी. म्हणजे आपण जी बाकीची खिचडी करतो ना, मूगडाळ किंवा तूरडाळ वगैरे टाकून जी खिचडी करतो ना, त्याच्यापेक्षा ना ही खिचडी आहे ना जरा वेगळी आणि टेस्टला पण वेगळी लागते आणि जरा खाऊशी पण वाटते. कारण का तीच तीच खिचडी खाऊन ना आपण बोर होतो. मला तरी म्हणजे मला तरी नाही बोर होत, पण दीपकला जाम बोर होतं. आणि मसूरची खिचडी असली ना की तो आवडीने खातो, पण नॉर्मल अशी मी खिचडी केली ना की मग त्याला ती नाही खाऊशी वाटत. सो ही खिचडी ती चांगला आवडीने खातो, ही खातो. प्लस मोड आलेले मटकी असते ना त्याची पण खिचडी चांगली बनते. सो हे सगळं मिक्स करून घेतलं आणि वरतून थोडीशी कोथिंबीर टाकायची. जर तूप आवडत असेल तर तूप पण तुम्ही ॲड करू शकता. चवीपुरतं मीठ आणि पाणी घालून त्याच्या तीन शिट्यांमध्ये तो मस्तपैकी भात अगदी फडफडीत म्हणजे मोकळा मोकळा असतो ना तो होऊन जातो आणि मोकळाच राईस चांगला लागतो.
म्हणजे खिचडी असते ती मोकळीच चांगली लागते. सो अशा प्रकारे मी आमचं जेवण वगैरे केलं आणि दीपकला यायला होणार होता उशीर, कारण का त्याच्या मीटिंग्स वगैरे होत्या, म्हणून मी म्हटलं बरं झालं की मी खिचडी करायचा प्लॅन केला, नाहीतर मग असं होतं ना कधी कधी मग तो येईपर्यंत भाकरी करायचा वेट करा. पण आज ठरवलं की जाऊन दे, ड्राय भाजी होती ब्रोकोलीची, त्याच्यामुळे मग मी चपात्या केल्या. नाहीतर माझ्याकडे मोस्टली करून आता सध्या तरी आहे ना मी रात्रीची भाकरीच करते. खूप दिवसांनी मी असे हे केले, चपाती केली आहे, फक्त त्याच्यासाठीच केली. मला तर ती ब्रोकोलीची भाजी म्हणजे एवढी अजून पण आहे ना ब्रोकोली, असं वाटतं ती कधी संपेल.
जस्ट आहे ते हे करून झालं, काय करून झालं, खिचडी घालून झाली. आता फक्त राहिले चपाती. त्याच्या आधी कचरा काढून घेते. पिल्लू आहे इथे, ॲनिमल काढून बसले आणि ॲलेक्सावर सॉंग्स लावले ते ऐकते. ॲलेक्सा बोलल्यावर ॲलेक्सा बंद झाली. चला आता पटकन आहे ना आवरून घेते आणि मग दीपक आला की डिरेक्टली भेटूया आपण. चलो
सगळं आवरून घेतलं आणि पटकन आहे ते चपात्या करायला घेतला, कारण का तीनच करायचे होते, पीठ मळलेलं. सो आता इथे मी आहे ते पटकन चपात्या करून घेते.
पन्नास हां थांब, आपण जाऊया. थांब, झालं. ही बाई एकच चपाती, एकच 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 झालं. Finish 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 finish. बाबा येणार आहे गे. काय झालं? डॉलीला ईट कर, जा ते डॉलीला ईट कर, घे डॉलीला ईट कर. हा जा डॉलीला ईट कर. डॉली कुठे आहे तुझी? जा तिला भरव, न्याम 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 कर जा डॉलीला, जा डॉलीला भरव. हा मी आली लगेच.
सगळं जेवण वगैरे झालं, पिल्लूसोबत खेळत होते, तितक्यात दीपक आला. दीपक आला की तिचं म्हणजे ती ब तिला दिसलं ना की तिथे बाबा आलेत की तिचं असं म्हणणं होतं दरवाजा उघड. तिला एवढं उघडता येत नाही म्हणून नशीब आहे, नाहीतर ती स्वतःच बाहेर गेली असती. म्हणजे असं नॉर्मली पण ती बाहेर गेली असती. इतकी खुश होते ना ती दीपक आला की खूप खुश होते. फक्त एवढंच की लगेच दीपककडे जात नाही, कारण का तिला एक सवय लावून दिली आहे ती. कारण का पटकन दीपककडे गेली ना मग त्याच्या अंगावरती खूप सारी डस्ट असते, कारण का उलव्यामध्ये ना खूप असे कन्स्ट्रक्शनची कामं, इवन रोड एअरपोर्टची कामं चालू आहेत. मग पिल्लू त्याच्याजवळ गेली ना की मग ती सगळी तिला डस्ट लागते आणि मग तिला सर्दी वगैरे होते आणि ती अंगावरती सगळी डस्ट असते. आणि इथे दीपक बसला आहे आणि मी आणि दीपक गप्पा मारतोय, तर ती त्याच्याकडे पण बघते, माझ्याकडे पण बघते. तिली ती दाखव, तिला मी सांगत होती, दीपकला मी सांगत होती की जे तिने रिमोट आहे ना या कंपास बॉक्समध्ये लपवून ठेवलेलं आणि ती कंपॉक्स कंपोक्स कंपास कंपास बॉक्स काय माझ्या जिभेला झालं आहे काय माहिती. सो मी दा सांगत होती की तिने ह्याच्यामध्ये लपवलेला, ती तेच घेऊन बसले. म्हणजे ती पण सांगत होती की ह्याच्यामध्ये मी लपवलेलं, हे केलेलं, ते केलेलं. आणि दीपक तिला बोलत होता की त्याच्यात लपवायचं असतं का आहे ते. आणि मग ती दीपक तिला असं ओरडत होता ना नॉर्मली, म्हणजे एवढं असं ओरडत नव्हता, म्हणून ती डोळ्यावरती ती कंपास बॉक्स आहे ती घेत होती आणि ऐकत होती. सो थोडासा तो फ्रेश वगैरे झाला, मग तोपर्यंत मग मी पटकन पिल्लूला इथे भरवून घेतलं. पिल्लूचा राईस अशा प्रकारे रेडी झाला आहे. सो तिला आता पटकन भरवून घेतलं. नंतर आम्ही पण जेवण वगैरे घेतलं सगळं, पटकन किचन वगैरे आवरून घेतलं, कारण का आज एवढी भांडी नव्हती, फक्त खिचडीचंच होतं.
आणि मग नंतर आहे ते.
खिचडी म्हटलं की फक्त दोन कुकर बस आणि दोन ताटं आणि काय असेल ते बस एवढंच होतं. सो उरलेलं जेवण वगैरे काढून घेतलं आणि नंतर भांडी वगैरे घासायला घेतली. सो आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. तुम्हाला जर हा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझ्या व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि पुन्हा एकदा भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.